मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये अभिजीत दादा सावंतचा मास्टर माइंड गेम समोर आला आहे. काय त्याचा मास्टर माइंड गेम हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. परंतु बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, गार्डन एरियामध्ये अभिजित, पॅडी दादा, त्यानंतर वर्षाताई, सूरज ही सगळी मंडळी बसलेली आहे. काल रक्षाबंधन होतं आणि त्या रक्षाबंधनाच्या संदर्भात हे लोक चर्चा करत असताना इथे अभिजित वैभवचा एक मुद्दा काढतो. वैभवबद्दल बोलताना अभिजित असं म्हणतो की जो काही मोत्यांचा टास्क होता, या टास्कमध्ये वैभव ज्या पद्धतीने अनफेअर गेम खेळत होता हे मला ते सगळं दिसत होतं, म्हणून मी त्याला फ्रंटवरती खेळायला सांगितलं. बघा, तिकडे निखिलला हे लोक बॅक साईडला ठेवत होते टीम एचे सदस्य, पण मी वैभवला मुद्दाम फ्रंटला खेळायला सांगितलं, कारण वैभव जे काही चिटिंग करत होता ही मलाही दिसत होतं आणि ही जी चिटिंग आहे ती अख्ख्या महाराष्ट्राला सुद्धा बघू दे. ज्या पद्धतीने घनश्याम त्याच्या खिशातनं हातातनं जे काही मोती तो सहज घेऊन जात होता आणि कुठल्याही प्रकारचा धक्का तो त्या घनश्यामला लावत नव्हता, तर हे मला दिसत होतं. आणि हाच गेम एक्सपोज करण्यासाठी मी त्याला नेहमी सांगायचो की तू फ्रंटवरती खेळ. मुद्दाम त्याला बॉल आणायला पण मी पाठवलं. आणि त्यानंतर जेव्हा आपली टीम बाद झाल्यानंतर तीन सदस्य जेव्हा बाद होत होते तेव्हा मी त्या वैभवचं नाव सुचवलं नाही की याला गेमच्या बाहेर काढा. मला दाखवायचं होतं की हा किती अनफेअर गेम खेळतोय, म्हणून त्याला टीममध्ये ठेवलं. आणि हा जो काही त्याचा अनफेअर गेम आहे तो अख्ख्या महाराष्ट्राने पाहिला. ज्याप्रमाणे त्याच्याविरुद्ध जे काही कमेंट्स येत होत्या त्यामुळे कळतं की हा किती अनफेअर होता. आणि याबद्दल अभिजितने सुद्धा भाऊच्या धक्क्यावरती ही गोष्ट काढली होती की वैभव सहज त्या घनश्यामला बॉल देत होता त्याच्या हातातनं, म्हणजे तो असं पाठी त्याने हात ठेवला होता बॉल घेऊन, सॉरी ते मोती घेऊन, आणि घनश्याम ते सहज घेऊन जात होता. तर बघा मित्रांनो, अभिजितचा इथे ना खरंच मास्टर माइंड गेम दिसून येतो. त्याचं डोकं बघा किती, की वैभवला लोकांना कळावं की हा किती अनफेअर आहे, हे सगळं त्यांनी डोक्यात ठेवलं. जर तो बोलला असताना कुठे व्यक्त झाला असता त्यावेळी त्या गेमच्या इथे किंवा टीम बीच्या सदस्यांना सांगितलं असतं, कदाचित वैभव हा सावध झाला असता. पण त्याने कोणालाही गोष्ट सांगितली नाही. वैभवचा गेम तिथे त्याने एक्सपोज केला आणि अख्खा महाराष्ट्र त्याला शिव्या घालतो. यार हॅट्स ऑफ अभिजित, जबरदस्त. अभिजितने ना असाच गेम टीम बी मध्ये दाखवायला पाहिजे. बघा, एकदा भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊ बोलले होते की अभिजित तू खूप छान डोकं वापरतो, स्ट्रॅटेजी प्लॅन करतो, पण तुला तुझी लोकं साथ देत नाही. तर बघा, इथे आता तरी अभिजितला टीम बीच्या सदस्यांनी साथ देणं गरजेचं आहे, कारण तो खूप छान गेम प्लॅन करतो, स्ट्रॅटेजी प्लॅन करतो, परंतु ही लोकं त्याला सपोर्ट करत नाही. तर अभिजितचा हा मास्टर माइंड प्लॅन गेम तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अभिजितबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.